बाळाची शॉपिंग झाली आहे, मस्त बाळासाठी पाळणा घेतलाय. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. दुपारची वेळ आहे, जवळपास चार वाजले आणि मी चालली मार्केटला. दिवसभर भरपूर कामं होती, सर्व कामं आटोपली आहे. लाडू बनवण्याचं काम तर चालूच आहे आपलं किचनमध्ये आणि बाळासाठी थोडीफार शॉपिंग करायची आहे, त्यामुळे म्हटलं चला आता जाऊन येऊ मार्केटमध्ये, पुन्हा मग घरी यावं लागेल लवकर. पूजाला आणि बाळाला सोडून जावंसं तर वाटत नाही, पण काही कामं असत असतात की आपल्यालाच करावी लागतात, म्हणून मग मला जावं लागणार आहे. तर चला बाळासाठी मस्त शॉपिंग करूया आपण. कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला. दिवसभर काही ना काही कामं चालूच असतं माझं, त्यामुळे व्हिडिओ पण पुढे मागे येत आहे. थोडासा उशिराच येतोय व्हिडिओ, कारण एडिटिंगला मला इतका वेळ मिळत नाही आणि रात्री पण लवकर झोपून घेते, कारण दिवसभर काही ना काही काम चालू असतं, त्यामुळे खूप थकलेली दमलेली राहते. तर रात्री पण मग मला इतका वेळ मिळत नाही. तर म्हटलं चला आता मार्केटमध्ये आली तर बाळासाठी मला थोडीफार शॉपिंग करायची होती. दिवाळी सण झाला तरी पण सणाची ना शॉपिंगमध्ये बरीच गर्दी होती. मला आहे ना बाळासाठी बाळूते पाहिजे होते. मला एक दोन कमेंट आले होते की रेडीमेड बाळूते पण मिळतात, तर मी तीन चार दुकानांमध्ये विचारले, काही ठिकाणी मिळाले नाही. तर एका ह्या शॉपमध्ये आली मी, तर हे शॉप जरा जुनंच आहे, तर तिथे मला मिळाले. तर म्हटलं चला कॉटनमध्येच घेतले मी. आणि पुन्हा एका शॉपमध्ये आले तर इथे ना सर्व काही लहान मुलांचेच कपडे, खेळणे, पाळणे सर्व मिळतात. तर पाळणा बघायचा होता बाळासाठी, कारण बाळ आता झोळीमध्येच आहे, पलंगाला झोळी बांधलेली आहे आम्ही, पण त्याला पाळणाही घ्यायचा होता. तर त्यांनी आम्हाला दाखवले, दोन तीन प्रकारचे दाखवले. तर हा एक लोखंडी होता, तर मी त्यांना बोलली की लोखंडी नको आहे मला, स्टीलमध्ये दाखवा. तर मग त्यांनी हा स्टीलमध्ये आणला. तर भक्कम असा पाईप होता स्टीलचा आणि त्याला डिझाईन पण छान होती, पण तो खूपच मोठा होता. तर त्यांनी मला असा जॉईन करून पण दाखवला आणि मध्ये त्याला आहे ना झोळीचा कपडा होता, कारण आम्हाला आहे ना पाळणा पेटीसारखा नको होता, कारण पाळण्यामध्ये ना डोकं आहे ना बाळाचं असं थोडंसं खालून चपटं होऊन जातं ना, त्यामुळे आम्हाला झोळीच पाहिजे होती. तर त्यांनी आम्हाला मग झोळीचा कपडा आहे ना तो पण लावून दाखवला. या पाळण्याची प्राईज आहे ना एकवीसशे रुपये होती. मला जरा आवडला होता, पण रूमच्या हिशोबाने जरा मोठा वाटत होता, म्हणून मग मी हा बघितला. हा जरा छोटा होता साईजमध्ये आणि ह्या पाळण्याची प्राईज होती पंधराशे रुपये. तर मग मी तो घेतला. त्याला आहे ना पेटी पण होती पाळण्याची बाळाला टाकण्यासाठी आणि लंगोट वगैरे बघायचे होते ते पण घेतले. बाळाची शॉपिंग झाली आहे, मस्त बाळासाठी पाळणा घेतलाय.
तिथून मग मी एका मेडिकलमध्ये गेली तर तिथून पण मला काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या. नंतर मग आम्ही घरी निघून आलो. संध्याकाळची वेळ झालेली होती आणि घरी आली तर मेडिकलमधून मी या सर्व काही वस्तू घेऊन आली. हे पाच आणले, हे पाच दहा लंगोट झाले त्याचे. आणि हे बघ, हे टोपडे आणले पाय, टोपडे छान आहे ना, उल असे हुजिरीचे एकदम मऊ आणि सॉफ्ट आहे टोपडे. हे एक आणलं आणि हे एक आणलं.
मारून टाकते.
आता नाही मारायचं.
हा
आता नाही मार.
आता आम्ही पाळणा चेंज केला, परत दुसरा घेऊन आलो आम्ही.
मग उघडं नाही.
लहान पोरांचं महागच राहतो.
ते काहीतरी पांघरायला नाही काय अंगावर.
होय, नीट आहे याला तर छान आहे.
हा नीट आहे.
आम्ही ना आधी पाळणा आणला होता, पण तो काही आपल्या पूजा मॅडमला आवडला नाही. <laughs> तिचा पाळणा आहे ना थोडासा असा ताट होता, म्हणजे जुळीसारखा नव्हता. तर मग ती बोलली की स्टीलमध्ये घ्यायचा आहे. मग आम्ही पुन्हा चेंज केला आणि हा असा मस्त भक्कम असा मोठा दणगट पाळणा आणला राहुलने जाऊन. आणि छानपैकी मस्त आता झोळी बांधली आहे बाळाच्या पप्पांनी. आणि झोळीमध्ये ना बाळाचं डोकं छान असं मस्त होतं गोलाकार. पाळण्यामध्ये थोडंसं नंतर चपटं होतं.
हम्म.
आता आमच्या बाळाला जायचं पाळण्यामध्ये, नवीन नवीन झोक्यामध्ये जायचे.
हम्म.
आता रूम छोटा होता ना म्हणून आम्ही तो घेतला नव्हता आधी. पण मग पूजा बोलली ठीक आहे, का तो खोलून पण ठेवता येतो का, का असंच राहील आता?
हा नाही खोलता येतो.
असंच राहील ना, परत नट खोलता येतो, पण आता आपण सारखा सारखा थोडी लावणार आहे काढणार आहे, आता असंच ठेवायला लागल तो.
हा त्या
खोलून म्हणजे कसा?
सोपा आहे ना खोलायला.
आता जसा आणला होता ना त्यांनी पॅक करून, आपण सारखा सारखा थोडी काढणार आहे का, आता असाच राहू दे.
ऐक ना, हे दोन पाय आहे ना, हे दोन पाय हे जवळ करून लावून द्यायचं साईडला.
होत आहे का हो जवळ?
होतं ना.
होतं का असं उभा? हा होतं होतं.
असं लावून द्यायचं भिंतीला.
हा हा मग मी तेच म्हणत होते.
असं फोल्ड करायचं दोन्ही साईडनी.
आणि फक्त नाही इथून हे हे सोडायचं आणि इथून काढून घ्यायचं लगेच.
हा ते काढायचं.
हा.
चला आता आपण पाळण्यात जाऊ बरं पिल्लू.
झालं असं.
मी आता पिल्ल्याला पाळण्यात टाकून पाहते.
हम्म.
आता चल आपण पाळण्यात जाऊ, पाळण्यात झोपू तुला. हा
आणि याला आपण ते बांधू शकतो खेळायचं काय असं आहे ना ते याला पण बांधू शकतो आपण इथं वरती.
हम्म. ते खेळायचं ना.
अशो प्या झाकून लायचं, उगलं लायचं नाही, असं झाकायचं. टाकू का?
टाका ना
चला
असं टाका. इकडं काय करा इकडं.
इकडं करू.
हम्म.
बाबो बापले बापले जोईदा.
सोडा सोडा.
अगं बाई हा हम्म.
अरे वा, नवीन जळीत. हो
अरे बापले, नवीन झोली भो बाळाला. आणि त्याला हे हे पण आहे मच्छरचे नेट.
नेट आहे हा.
हा असे असे लावायचं, मच्छर जाणार नाही मध्ये. हम्म हम्म आता याच्यातच खेळायचं.
हम्म बंद बंद झाला तो मध्ये.
<laughs> झाली बो एकदाची पाळण्याची हौस. हा झाली पाळण्याची हौस. आता हा पाळणा वर्षाचा होईल, दोन वर्षाचा होईल, तरी तो तुम्हाला कायमचा झाला.
हम्म.
हा ऋतूच्या पोरांना पुढं. <laughs>
सगळ्यांना काम येईल आता तो.
हा
हम्म
दणकट ना गं, किती छान आहे बघ ना.
याचे पाय उलट नक्षीदार आहे.
हम्म हा
तुम्ही दाखवला तो प्लेन होता,
नक्षीदार पण आहे.
प्लेन आता आवडला मला हा वाजला डिझाईन वगैरे मस्त आहे.
तो प्लेन होता, उलट हा भारी आहे, हा त्याच्यापेक्षा भारी आहे. डिझाईन आणि दणकट आहे.
तो उलट म्हटला का म्हणजे असा दणकट येतो, पण मग म्हटले आपला रूम छोटा आहे ना, म्हणून मी तो घेत नव्हते.
काय नाही, कडक आहे.
हम्म.
भक्कम. आमचं बाळ कसं छान झोपलंय ना पाळण्यामध्ये.
हम्म. लय लय आनंदी झालं होतं ते पाण्यात टाकल्या टाकल्या त्याला सगळे दिसत होते ना नेटमधून. आता आधी कसं या झोळीत होतं, असं दडपलेलं राहायचं, त्याला दिसायचं नाही काहीच, बिचारा झोपून घ्यायचं.
हम्म हम्म
आता याच्यातून असं आजूबाजूचं दिसतं तर भारी वाटतं त्याला.
हम्म कानाला टोपी घालतो.
हा
आता रात्र झाली.
घालते ना, हे एवढं दोन तीन बाळात आहे ना म्हणून देते.
ते दुपटे दाखव ना ग, ते मी आणलेले दाखवलेच नाही आपण. मी ना दुपटे आणले, दुपटे म्हणजे बाळा तेच म्हणायचे. छान मिळाले, कारण साडीचे आणि नऊवारीचे खूप पातळ झाले होते.
हे टोपडं आहे ना होजेरीचं, छान आहे हे पण.
हा ते होजेरी टोपडे छान भेटले ते थंडीचे, म्हटलं बरं आहे.
हे लंगोट पण खूप भारी भेटले, म्हणजे जाड पण आहे आणि मोठे पण आहे, म्हणजे बाळा तर खराब पण नाही होणार आणि खालचं ओलं नाही होणार.
हां हां
नरम आहे बरं का.
कपडा पण चांगला आहे.
हं, टिकाऊ पण.
असे थंडी थंडीचे बाळ त्यापेक्षा हे छान आहे ना गुंडाळायला, कॉटनचे असे होजेरीचे.
हं.
थंडी गाठाची छान आहे.
ते पाच सहा आणले, टोपडे आणले थंडीचे.
ही केवढ्याला पडले?
ते ना शंभर शंभरलाच पडले. आणि हे गुलाबी ना दोनशे ऐंशीचं आहे. ते सोनेमध्ये लय महाग भेटलं. सोनेच्या हा ते सोनेमध्ये लय महाग भेटलं. मग ते तिकडं एका दुकानातून घेतले, ते शंभरलाच भेटले. पण मग थोडा कपडा चांगला आहेच तो गुलाबी, पण मग मग आपल्याला रोजचे
कागदावानी पातळ आहे आणि एवढा कागदावानी पातळ आहे, पण तू वापरशील ना आता तर हे शेवटपर्यंत तुला दिसल.
हां नाही चांगल्यातलं आहे ते, पण मग आपल्याला रोजचे बाळा त्यासारखे लागत होते बाळा ते, म्हटले बरे हेच मग गुंडाळायला, कारण ते पातळ पातळाचे लईच पातळ आहे.
कपडा छान आहे उलट. छान आहे. वाळले पाहिजे फक्त ते.
डेटॉलच्या पाण्यात भिजत टाकायचे ते. आम्ही ना सर्व काही कपडे डेटॉलमध्ये भिजत टाकतो, त्याशिवाय
हे केवढ्याला आहे ग?
स्कार्फ आहे का तो मम्मीचा?
वापरत नाही नवीन कपडा.
शंभरलाच भेटतो ना?
स्कार्फ येतो,
भारी.
अगं हे त्याला आहे ना असं बरं टाकायला स्कार्फ येतो.
तुझ्या गुंडाळायला लय ना भारी आहे मग सुद्धा.
रात्रीचा स्वयंपाक बनवला. तर आज मी ना पालकाची पातळ भाजी बनवली होती. पूजासाठी पण पालकाचीच बनवली होती, पण ती जरा फिकी आणि पातळ बनवलेली होती. चला आता स्वयंपाक झाला, जेवण झालं आणि खूप साऱ्या ताईंनी मला विचारलं की डोक्याला टिकली का लावली नाही. तर आम्हाला सुतक आहे, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी आहे ना मिस्टरांचे चुलत काका त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं. आजारीच होते ते बऱ्याच दिवसांपासून, तर त्यामुळे मग आम्हाला सुतक आहे, तर म्हणून मग दहा दिवस टिकली लावायची नाही म्हणून मी लावली नाही. मस्त थोडासा आराम करते आणि लवकर झोपून घेते. आजचा व्हिडिओ पण छोटाच असेल, तर चला आता उद्या सकाळी पुन्हा भेटू, पुन्हा बोलते तुमच्याशी. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. सध्या तरी पावसाचं वातावरण सुरू आहे, जिकडे तिकडे पाऊस पडतोय आणि धुक्यासारखं वातावरण थोडंसं दिसतंय, ब्लर ब्लर दिसतंय. सकाळी सकाळी काहीतरी गरम गरम प्यावंसं वाटतं, तर मी आज आहे ना ब्लॅक टी बनवला आहे, त्यामध्ये आलं किसून टाकलं, नाहीतर मी फक्त आलं किसून पाणी उकळवून पित असते, पण आज मला चहा पिण्याची इच्छा झाली होती. चहा मी बंदच केलेला आहे, कारण मला डॉक्टरांनी सांगितलं की चहा कॉफी घेऊ नका म्हणून, पण मग कधीतरी वाटतं की चहा घ्यावा, तर मी चहा ठेवला शेगडीवरती. आणि आज आहे ना लवकर सकाळी सकाळी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर अळूची पानं आमच्या दारावरतीच आली होती विकायला, एकदम फ्रेश पानं होती, दहा रुपयाला जुडी. तर ही अळूची पानं आहे ना खायला खरंच खूप छान लागतात आणि अजिबातही अळूवडी खाल्ल्यानंतर आहे ना घशाला खाज खवखव येत नाही. सर्व पानं आहे ना व्यवस्थित कापून घेतली आणि आता स्वच्छ धुवून घेते. अळूची पानं आहे ना थोडा वेळ पाण्यामध्येच भिजत टाकते, म्हणजे त्यावरती काही किटाणू जंतू असेल ते निघून जातात आणि स्वच्छ होतात पानं. तर पानं पाण्यात टाकले आणि तोपर्यंत चहा गाळून घेते, चहा पिऊन घेते. चहा पिल्यानंतर मग आता अळूवडी करायला घेतलेली आहे. तर इथं मी ना बेसन पीठ घेतलेलं आहे, अंदाजेच घेतलं बेसन पीठ, दोन जोडी होत्या तर, आणि त्यामध्ये मीठ आणि लाल तिखट टाकलं, थोडीशी हळद पावडर. बाकी यामध्ये मी चिंच किंवा आलं लसूण हिरवी मिरची असं काहीही टाकलेलं नाही आहे, तर गूळ पण नाही टाकला. मला अशाच प्रकारे अळूवडी आवडते, एकदम साध्या सिंपल पद्धतीमध्येच हे पीठ मी तयार केलेलं आहे. आणि आमच्या घरामध्ये पहिल्यापासून सर्वांनाच अळूवडी खूप आवडते. अळूवडी खाल्ल्यामुळे आपल्या पोटातली घाण साफ होते किंवा मग कधीकधी पोटामध्ये अचानक अन्नाद्वारे केस जातो, तर त्या केसाचं पाणी होतं पोटामध्ये किंवा तो केस निघून जातो, म्हणून अळूवडी खाणं चांगलं राहतं. तर आता इथे सर्व अळूची पानं स्वच्छ धुवून घेतली आणि लगेच अळूवडी लावून घेते अशा प्रकारे.
छान अशी मस्त आपली अळूवडी आहे ना तेलामध्ये भाजून घेते मी, शॅलो फ्राय करते, डायरेक्ट तळत नाही मी. आणि इकडे मी मुगाची डाळ शिजत टाकलेली पातेल्यामध्ये. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. मस्त सकाळ झालेली आहे. बाहेर पावसाने हजेरी लावलेली आहे. सध्या पावसाळा चालू आहे की हिवाळा तेच कळत नाही, कारण खूप पाऊस होतोय, खूप शेतीचं नुकसान झालेलं आहे. आमची पण सोयाबीन काढून ठेवलेली आहे शेतामध्ये, पूर्णपणे ती ओलीच आहे, पण म्हणजे थोडीफार वाळली आहे, पण मग ती पण अशी झाकून ठेवलेली आहे, त्यामुळे खराब होण्याची पण शक्यता असते. तर खूप शेतकऱ्यांचं नुकसान करतोय हा पाऊस. आता पाऊस तर नकोय, पण तरी पण रोजचा पाऊस पडतोच आहे आमच्याकडे. आणि आज मी काय स्वयंपाक करणार आहे तर तुम्हाला माहितीच आहे, डाळ भात अळूवडी मेथीची भाजी. आज बाळाचा बारावा दिवस, म्हणजे बारी पूजन करतात आमच्याकडे बाराव्या दिवशी. तर बरेच जण बारसं पण करतात बाराव्या दिवशी, पण आम्ही बारसं वगैरे काही करणार नाही आहे सध्या, नंतर करू तेव्हा तुम्हाला व्हिडिओ शेअर करूच आम्ही, कारण आता सध्या सुतक पण आहे आम्हाला आणि रूम पण खूप छोटी आहे बाळाची, त्यामुळे एवढं काही जमणार नाही करायला. आणि आई येणार आहे, आई मला सांगेल, कारण पूजा वगैरे कशी करायची मला पण एवढं माहीत नाही. तर आई वडील त्यांना पण मी बोलवलं आहे जेवायला, त्यांचा स्वयंपाक इकडेच करते, कारण सागर दादा अर्चना राजस्थानला फिरायला गेले <laughs> सात आठ दिवस, त्यामुळे मग ते पण इकडेच येतील. आणि खूप साऱ्या ताई बोलल्या की तुमच्या चेहऱ्यावर छान असा ग्लो दिसतोय, तर मी सध्या क्युअर स्किनचं प्रोडक्ट आहे ना ते यूज करते चेहऱ्यावरती, जे काय स्पॉट होते ते पण माझे कमी झाले. आणि हिमालया फेसवॉश पण असतो, तर तो मी कधी कधी लावत असते, त्यामुळे मग चेहरा छान असा क्लीन क्लीन दिसतोय. बाकी मी जास्त काही चेहऱ्याला लावत नाही, आता पण चेहऱ्याला काहीच लावलेलं नाही आहे, फक्त आंघोळ झाली माझी. हे बघा पाऊस पुन्हा सुरू झाला. तर बघा आजचाही व्हिडिओ स्किप न करता. आता इथे मी ना मेथीची भाजी बनवते एकदम सिंपल पद्धतीमध्ये. लसूण आणि हिरवी मिरची बारीक कापून टाकली, तेलामध्ये जिरं आणि हिंग टाकलं फोडणीला, आणि भाजी स्वच्छ धुवून ठेवली होती निथळत, तर भाजी आता टाकली. नंतर मग थोडंसं मीठ टाकलं, तर नैवेद्यासाठी मेथीची भाजी लागतेच म्हणून मग थोडीशी बनवली मेथीची भाजी. आदल्या दिवशीच आणून ठेवलेली होती, निवडून ठेवली. आई पण आली होती. तर आज आहे ना बारीच्या दिवशी बाळाला नवीन कपडे घालतात, तर आईने येताना मग नवीन कपडे आणले बाळासाठी. तर हा ड्रेस खूप छान आहे, त्यावरती पायातले सॉक्स, हात हाताचे सॉक्स, त्यानंतर टोपडं होतं आणि बाळाचा ड्रेसचा कलर पण खूप छान होता, घातल्यानंतर त्याला खरंच खूप भारी दिसत होता. आणि सोन्याचा दागिनाही घेऊन आली आई, अंगठी आणली बाळासाठी आईने. तर आमच्याकडे बाळाला ज्वेलरी घेऊन येत असतात. तर आईने मस्त ही अंगठी आणली सोन्याची आणि टोपडं वगैरे खूप छान दिसत होतं बाळ घातल्यानंतर. आमच्याकडे ना बारीच्या दिवशीच बाळाला आहे ना मनगटी, पायातले तांब्याचे वाळे असतात ते घालतात, सोन्याच्या मनगटी, सोन्याचा दागिना किंवा मग चांदीचे कडे असतात हातामधले, ते सर्व काही आजपासूनच घालायला सुरुवात करतात. आजपासून बाळाला मेकअप करायचा, गंध, काजळ, पावडर सर्व काही लावायचं. तर अशा प्रकारे ही बारीची पूजा असते. नैवेद्य माझे करून झालेले होते. तर आईला आणि पूजाला जेवायला वाढायचं होतं. अळूवडी कट करते मी. अळूवडी छान अशा थंड झालेल्या होत्या. सर्व अळूवडी कट केल्यानंतर मग मी थोड्याशा आहे ना तेलामध्ये तळल्या. तर मी तेलामध्ये फक्त परतते, पण आज म्हटलं चला थोड्याशा मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळू. तर तळल्यानंतर खरंच खूप छान लागल्या त्या चवीला. हे बघा, अळूवडीचा रंग हलकासा थोडासा असा बदलला आहे. अळूवडी छान अशा मस्त क्रिस्पी तळून घेतल्या मी. आणि डाळ भातासोबत तोंडी लावायला अळूवडी खूप छान लागते. आम्ही पहिल्यापासून डाळ भात केला की अळूवडी करायचो. तर अशा मस्त तळल्यानंतर मग काढून घेतल्या. नुसत्यासुद्धा खायला या खूप छान लागतात, सॉससोबतसुद्धा खूप मस्त लागतात खायला. चला आता पूजाच्या रूममध्ये आलेली आहे मी. आज बारावा दिवस आहे, तर बारी पूजन कसं करतात तर तुम्हाला थोडक्यात दाखवते. प्रत्येक भागामध्ये तर आपल्याला वेगवेगळ्या पद्धती बघायलाच मिळतात. तर आईने जसं सांगितलं तसं पूजाने केलं. बाहेरून हे ना मी बारा दगडं आणले होते छोटे छोटे, ते स्वच्छ धुवून घेतले आणि पाटावरती मांडले आणि त्याला हळद कुंकू अक्षदा पूजा तिच्या हाताने वाहते आणि पाटासमोरच बाळाला पण ठेवलं. बाळाची आंघोळ झाली होती. बाळाला मस्त पावडर लावून नवीन कपडे आईने आणलेले घातले. त्यानंतर बाळाच्या हातामध्ये मनगटी, पायामध्ये तांब्याचे वाळे, चांदीचे कडे आणि बाळाच्या आजीने सटवाई आणलेली होती सोन्याची करून ती घातली, सोन्याच्या मनगट्याही घातल्या. सर्व दागिने बाळाला आजपासून आहे ना सर्व दागिने बाळाला घातले जातात. तर आम्ही घातले आणि बाळ तिथे ठेवून मस्त पूजाने सर्व काही पूजा वगैरे केली. नैवेद्य बनवले होते मी, दोन नैवेद्य तिथे पाटावरती ठेवले. एक नैवेद्य खाटाजवळ ठेवायचा असतो, खाटेची पण पूजा करतात पलंगाची. आणि एक नैवेद्य आहे ना न्हाणीच्या ठिकाणी ठेवतात, म्हणजे बाथरूममध्ये जिथे आपण बाळाला बाळाच्या आईला आंघोळ घालतो तिथे एक बाहुली पण काढलेली आहे, तिलाही हळदी कुंकू वाहून मग पूजा करायची असते. आणि सर्व काही स्वयंपाक झाला, आईला ताट बनवलं आणि व्हिडिओ पण इथेच संपवते. चला तर आता आम्ही सर्वजण जेवण करून घेतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.